नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत कोकणातील सर्वपित्री दर्श अमावास्या. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की कोकणामध्ये सर्वपित्री दर्श अमावास्या कशी काय साजरी केली जाते आणि कशी काय वाडवडिलांना पूर्वजांना वाडी वगैरे दाखवली जाते आणि काय काय पदार्थ बनवले जातात या निमित्ताने, ते मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघूया आज कोकणातली सर्वपित्री दर्श अमावास्या सुंदर अशी. तर आज जरा पाऊस थोडा कमी आहे, तर ऊनसुद्धा पडते, बघू हळूहळू. तर आता मी तुम्हाला दाखवतो पहिल्यांदा की कशी काय तयारी चालू आहे सर्वपित्र दर्श अमावास्येची. आणि या निमित्ताने आपल्या वाडवडिलांना पूर्वजांना वाडी वगैरे दाखवली जाते. तर ज्यांना कोणाला म्हाळ वगैरे घालण्यास शक्य होत नाही ना, तर ते सर्व आज सर्वांना म्हणजे आपल्या वाडवडिलांना पूर्वजांना आज वाडी वगैरे दाखवणार आहेत आणि गाईला पान वगैरे देणार आहेत. तर मी तुम्हाला हो दाखवतो कशी काय प्रोसेस आहे आणि कशी काय सर्वपित्र दर्श अमावास्या साजरी केली जाते ती. तर आता बघूया आपण पुढे पुढे. तर मंडळी, आता तुम्ही वातावरण बघू शकता, सुंदर असं वातावरण आणि सुंदर असे ढग वगैरे आले ते तुम्ही बघू शकता. तर हे बघा, आता सुंदर असं वातावरण आहे. तर हळूहळू आता सूर्यकिरण जात आहेत. तर आता आपण जाऊया आतमध्ये आणि बघूया घरामध्ये की कशी काय सर्वपित्र अमावास्येची तयारी वगैरे चालू आहेत. म्हणजे या निमित्ताने वाडवडिलांना किंवा पूर्वजांना वाडी वगैरे दाखवली जाते. तर आता आम्ही आता सुरुवात करतोय वडे वगैरे तयारायला. तर आजूबाजूचा परिसर बघा, सुंदर असा हिरवागार. आणि आता हळूहळू पुन्हा एकदा ऊन येते, तर क्लायमेट आता सुंदर असं तयार होतोय, बघू शकता असे ढग वगैरे. तर आता जाऊया आपण घराच्या आतमध्ये आणि तयारी कशी काय होते ते बघूया. तर भाज्या वगैरे आता बनवून तर झाल्या आहेत, तर डाळ भात वगैरे तर आता चालू आहेत. वडे वगैरे थापायला सुरुवात होते घरामध्ये आणि वडा वगैरे पुऱ्या वगैरे दाखवले जातात. तर आज आम्ही बनवतोय वडे. तर तुम्हाला दाखवतो एक कोकणातील एक पारंपरिक प्रथा जी सर्वपित्र दर्श अमावास्या निमित्त खूप काही भाज्या वगैरे केल्या जातात आणि गाईला पान वगैरे दिलं जातं. तर आता आपण बघूया. तर हा आहे आमचं किचन आणि किचनमध्ये तुम्ही आता बघू शकतास वडे वगैरे थापण्याची सुरुवात वगैरे झाली आहे आणि केळीचं पान घेतलं आहे, त्याच्यावरती हे वडे इकडे ठेवणार आहे. तर हे तुम्ही बघू शकता केळीचं पान. तर आता माझ्यासमोर तुम्ही बघू शकतास. तर आता इकडे आम्ही आता वडे थापायला सुरुवात केली आहे आणि वडे वगैरे कशा थापतात ते बघा. आणि समोर आहे कढई आणि तिकडे शोलेची भाजी वगैरे बनवली आहे, तर ती पण तुम्हाला मी दाखवतो.
तर मंडळी एक कोकणातील एक पारंपरिक प्रथा आणि वडे वगैरे कसे तयार करतात ते या व्हिडिओमधून तुम्हाला आता बघायला भेटेल. आणि कोकणामध्ये जास्तीत जास्त जेव्हा सण वगैरे असतात तेव्हा पुऱ्या आणि वडे हे केलेच जातात. तर आज सर्वपित्र अमावास्येनिमित्त हे आता वडा वगैरे आम्ही बनवतोय. तर बघू शकता आता कढईमध्ये वडे वगैरे सोडले आहेत. तर सुंदर असे पदार्थ वगैरे बनवले जातात या निमित्ताने. आणि ज्यांना कोणाला महा वगैरे घालायला शक्य होत नाही ना, ते सर्वजण आजच्या दिवशी असे सुंदर असे पदार्थ बनवून वाडवडिलांना पूर्वजांना एक वाडी म्हणून दाखवणार आहेत. तर समोर आता बघू शकता आपले मातोश्री वडे वगैरे तळत आहेत. आणि केळीच्या पानावर जेव्हा हे वडे वगैरे ठेवू ना तेव्हा सुंदर असे बघायला भेटेल आपल्याला. तर मंडळी आता तुम्ही बघू शकता केळीचं पान किती मोठं पान आहे बघा. तर आता केळी आम्ही केळीची झाडं लावली होती, साधारण जून महिन्यामध्ये लावली होती केळीची झाडं. तर तेव्हा हे केळी आता वगैरे मस्तपैकी धरले आहेत. आणि पान तुम्ही समोर बघू शकता केवढं मोठं पान आहे ते तिकडे, हे बघा. तर याच्यावरती आता आम्ही वडे वगैरे ठेवू आणि खूप सुंदर दिसतील याच्यावरती ठेवल्यानंतर. तुम्हाला दाखवतो. तर निसर्गाची एक किमया तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी मोठी मोठी केळीच्या झाडाला आता पानं वगैरे लागले आहेत, केळीचे घरसुद्धा लागतायत. तर आता तुम्ही बघू शकता. तर मंडळी भाज्या वगैरे सर्व काही बनवून झालं आहे आणि डाळ भात वगैरे बनवून झालं आहे. फक्त आता ही शेवटची स्टेप म्हणजे वड्या बनवतात. तर वड्या हे शेवटाला बनवतात कारण ह्याला जास्त वेळ हवा असतो, त्याच्यामुळे वड्या वगैरे शेवटाला बनवले जातात. आणि त्याच्यानंतर आपण वडे वगैरे सर्व काही दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप मजा येईल आणि बघायला भेटेल की कसे काय आम्ही सर्व मित्र अमावास्या साजरी करतो ती. आणि वडे बघू शकता आता मस्तपैकी फुगलेले आहेत बघा. तर तुमच्याकडे सर्व मित्र अमावास्येला काय वडीला दाखवलं जातं ते नक्की मला कमेंट करून सांगा, कारण प्रत्येकाकडे ही वेगवेगळी प्रथा ही वेगवेगळी असते. त्यामुळे मला नक्की सांगू शकता कमेंटमध्ये.
तर आता मी तुम्हाला थोड्या वेळानंतर दाखवतो की गाईला पान वगैरे दाखवायचं आहे आणि त्याच्यानंतर इकडे आपल्या घराच्या छपरावरती पूर्वजांना वाडवडिलांना वाडी वगैरे दाखवायची आहे, ते सुद्धा मी दाखवतो. तर हळूहळू असेच आपल्यासोबत कंटिन्यू राहा. तर मंडळी आता सुंदर अशी तयारी झाली आहे जेवणाची आणि तुम्हाला आता दाखवतो मी की सर्वपित्री अमावास्येनिमित्त आम्ही कुठले पदार्थ केले आहेत ते. तर तुम्ही आता समोर माझ्या बघू शकता की इकडे हा आता आहे भाताचा डबा, हे इकडे डाळ बनवली आहे आणि ही आहे शोलीची भाजी, इकडे ही आहे बटाट्याची भाजी आणि इकडे आहे ही कारल्याची भाजी आणि हे आहेत वडे. तर सुंदर अशी तयारी वगैरे आता झाली आहे आणि आता थोड्याच वेळात आम्ही आता वाडी वगैरे दाखवायला सुरुवात करणार आहे आणि गुरं वगैरे आले की गायला पान वगैरे देणार आहे. तर बघू शकता सुंदर अशी तयार वगैरे आता झाली, ते तुम्हाला मी दाखवली आता. तर आता जो नैवेद्याची वाडी करणार आहे तयार ती तुम्हाला मी दाखवतो आणि त्याच्यानंतर हळूहळू तुम्हाला दाखवतो की गायला वगैरे पान आम्ही कसं देणार ते. तर असेच बघत राहा पुढे व्हिडिओ, तुम्हाला खूप मजा येईल. तर मंडळी आता तुम्ही माझ्यासमोर बघू शकता की सुंदर अशी वाड्या वगैरे काढल्या आहेत, वाड्या वगैरे आणि पूजन वगैरे झालं आहे, म्हणजे पूजा वगैरे केली आहे आणि बघू शकता तुम्ही आता अशी ही वाडी वगैरे काढली, नैवेद्य काढला आहे. तर आता हे बारीक बारीक दिसते तुम्हाला वाड्या, ह्या आपण पूर्वजांसाठी काढल्या आहेत. तर त्या वाड्या आता आपण घराच्या छपरावरती ठेवणार आहोत आणि इकडे वाडी आहे तुळशीसाठी आहे आणि बाहेर एक वाडी ठेवणार आहे. तर आता पूजा वगैरे झाली आहे, तर आता आपण वाडी वगैरे ठेवूया, नैवेद्य वगैरे पूर्वजांना वाडवडिलांना सर्वांना दाखवूया आणि त्यांना एक तृप्त करूया. तर सुंदर अशी आता आपण ही सर्वपित्री अमावास्या साजरी करतोय आणि सर्वांना तृप्त करतोय. तर म्हणजे आता तुम्ही माझ्यासमोर बघू शकता ही आता वाडी काढली आहे पूर्वजांसाठी आणि हे सूप आहे औषध सूप. तर दरवर्षीप्रमाणे आपल्याकडे हे सूप एक्स्ट्रा राहतं, तर त्या सूपामध्ये अशी वाडी घ्यायची असते. तर आता मी आमच्या घराच्या छपराच्या वरती अशी वाडी दाखवतोय आणि पूर्वजांना हा नैवेद्याची अशी वाडी आता दाखवतोय. व्यवस्थित ठेव गाव नाही टेबल बनवून मोठं.
मंडळी, आता पूर्वजांना वाडी वगैरे दाखवून झालो आहे. आता मी वाडी दाखवायला जातोय गाईला, म्हणजे गाईला पान देतोय. तर आता आपण जाऊया गोठ्यामध्ये आणि गाईला पाणी वगैरे देऊया आणि तिची पूजा वगैरे करूया. लावून घेता. थांब बाई, वाट थांब, वाट थांब, घेऊन घे. तर मंडळी, आता तुम्ही बघितलाच गायला पान वगैरे देऊन झालं आहे आणि आता सर्व वाडी वगैरे देऊन झाले आणि आता आम्ही जेवणाला सुरुवात करतोय. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमंडळीपर्यंत. आणि चॅनलवर कोण नवीन आलात तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.